सुप्रीम कोर्टाला सुद्धा चाळीसपणाचं पत्र दिलं आणि महाराष्ट्राचे मागील चार मुख्यमंत्री आहेत यांना सुद्धा हा विषय आम्ही वेळोवेळी त्यांच्या कानावर टाकलेला आहे आणि हा विषय टाकत असताना शेतकऱ्यांच्या आत्महत्या संदर्भ संदर्भातील सगळे मुद्दे त्यांना माहिती आहेत परंतु चारही मुख्यमंत्र्यांनी इलेक्शन जेव्हा येतं म्हणजे निवडणूक ज्यावेळेस येते त्याच वेळेस फक्त शेतकऱ्यांसाठी घोषणा करतात बाकी यांच्यासाठी सगळ्या पक्षासाठी सगळ्या मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांसाठी शेतकरी झिरो आहे फक्त hmm. हे शेतकऱ्यांच्या मतांचे भुकेले आहेत जर आम्हाला असा आमच्या मताप्रमाणे शेतकऱ्यांच्या आम्ही मता दिलेला डेमो आणि आम्ही दिलेलं हे निवेदनं यांच्याप्रमाणे जर सरकारने कारवाई केलेली नाही आणि अवध्या सा जे बेकायदेशीर सावकार आहेत हे साठ टक्के सा। hmm. शेतकऱ्यांच्या आत्महत्याला कारणीभूत आहेत hmm. चाळीस टक्के सरकारी धोरण आहेत शेतकरी कोणत्याही मरणाला भीत नाही आहे कोणत्या समस्याला भीत नाही परंतु बेकायदेशीर सावकारी करणाऱ्या सावकारापूर एवढ्या जबरदस्त कुटुंबास सोबत सव, सव, त्यांचा अपमान केला जातो की तो जगू शकत नाही त्याला गावात त्याला रस्त्यावर त्याच्या कुटुंबात त्याच्या घरावर त्याच्या प्रत्येक सदस्याला त्रास दिला जातो आणि याचे पुरावे संघटनेने संघटनेच्या पातळीवर जमा केले आहेत ते पुत ते सगळे पुरावे आणि महाराष्ट्रातील तमाम आत्महत्या केल्या विधवा पत्नी त्यांचे कुटुंब जे अयोध्या सापरला कंटाळलेले जे व्यापारी आहेत सामान्य नागरिक आहेत यांच्या वतीनं आम्ही अठरा तारखेपासून येणाऱ्या मार्चपासून आझाद मैदानावर सगळे पुरावे शासकीय पातळीवर शासकीय यंत्रणांना आणि शासनाला देणार आहोत कुठं कुठून लोक येणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रातून लोक येणार आहेत संपूर्ण महाराष्ट्रातून आम्ही <laughs> सर्वांना अवगत केलं अनेक संघटना संपर्क साधला ते सुद्धा तयार आहेत अनेक शेतकऱ्यांना संपर्क साधला ते येणार आहेत आणि सर्वात महत्वाचं महत्त्वाचं म्हणजे आमचे दोन मुद्दे आहेत की जे शेतकऱ्यांनी आत्महत्या केली त्या शेतकऱ्याला तुम्ही दहा लाख रुपये भरपाई द्या जर तुमच्या तिजोरीमध्ये नसेल तर तुम्ही ज्या जो सावकार शेतकऱ्यांच्या आत्महत्याला किंवा त्या व्यापाऱ्यांच्या आत्महत्येला कारणीभूत आहे त्याच्याकडून ते वसुलीकरण ते कायमस्वरूपी त्यांच्या बँकेत टाका hmm. नाही तर त्या शेतकऱ्यांच्या वारसाला तुम्ही त्याच्या पात्र शासकीय म्हणजे शैक्षणिक पात्रेपर पात्रतेप्रमाणे त्याला सरकारी नोकरीमध्ये सामावून दुसरी गोष्ट सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे सावकारी कायदा दोन हजार चौदा याप्रमाणे दीड टक्क्याच्या वर कोणत्याही सावकाराला नोंदणीकृत किंवा तो बिनोंदणीकृत असेल याला दीड टक्क्याच्या वर व्याज घेता येत नाही त्या सावकारावर तुम्ही तात्काळ कारवाई करा तसे पोलीस आयुक्तांना पोलीस स्टेशनला आदेश द्या आणि यांना डायरेक्टली आठ टाका कारण यांनी चार सरकारी कायद्याचं चा उल्लंघन केलं म्हणून यांच्यावर चारशे वीस दाखल करा ज्या शेतकऱ्यांच्या प्रॉपर्ट्या जबरदस्ती यांनी बळकवलेल्या आहेत कोऱ्या स्टॅम्प पेपरवर आणि कोऱ्या काही कोर्टामध्ये खटरे चालू आहेत जिथे चाळीस टक्के खटले हे फक्त या बेकायदेशीर सावकारांचे यांची सुद्धा चौकशी करा जे मुद्रण शुल्क आणि जे जे मुद्रण शुल्कातून ज्यांनी जे स्टॅम्प पेपर केले आहेत त्यांची पूर्ण चौकशी करा अशी आम्ही मागणी सरकारला केली आहे आपण सावकार त्यांच्या जमेची बाजू म्हणून सर्व शासकीय कागदपत्रात संबंधित शेतकऱ्याकडून सक्षम करून घेतो त्याच्या बाजूचे त्यामुळे ते कायद्यामध्ये ते चालत नाही कोर्टामध्ये याबाबत तुमचं काय मत <laughs> आहे आम्ही स्वतःच उभे राहिलो आम्ही मी स्वतः न्यायालयीन पातळीवर आमच्या जे सहकारी आहेत त्यांनी स्वतः न्यायालयात गेले आहेत न्यायालयात mm. त्यांच्याशी पुरे जमा केले आहेत सावकार कसा त्रास देतात आणि कोणत्या प्रकारे ते न्यायालयात जातात याचा पूर्ण डेमो आम्ही तयार केला आहे त्याच्यामुळं आता आम्ही विटनेसमध्ये पूर्ण जमा करायची करत नाही आम्ही स्वतःच विटनेस आहोत संघटनेच्या पातळीवर mm. आणि हे शेकडो लोक आहेत बऱ्याच जिल्ह्यामध्ये पोलीस प्रशासन सावकाराला पाठीशी घालतात आता साधं उदाहरण सांगतो तुम्हाला हे mm. पु आमच्या मी जिथं राहतो तिथं आम्हाला दोन पोलिटिशन येतात mm. आम्हाला एम आय डी सी पोलिटिशन प्रचंड सहकार्य करतं mm. आणि चिखलटाणा ग्रामीण पोलिसिशन अजिबात सहकार्य करत नाही mm. हा खूप मोठाचा mm. mm. मुद्दा आहे कोर्टामध्ये केस चालू असताना मला असा अनुभव आला mm. की पोलीस हे पी आय अधिकारी म्हणतो की नाही तुम्ही तिथं जाऊन तुम्ही तडजोड करा का करायची कारण मी त्यांना सांगितलं की सर मी हे माझा वैयक्तिक वैयक्तिक प्रश्न नाही आहे हा सार्वजनिक प्रश्न शेतकऱ्यांचा आहे आम्ही हे हिटिंग ऑपरेशन करतो संघाच्या पातळीवर आणि तसं आम्ही सरकारला कळवलं होतं की आम्ही सावकारांच्या वतीनं आम्ही सावकार कशी सावकारी करतात याचा आम्ही डेमो करत आहोत हे तुम्हाला माहिती असं पत्र शासनाला दिलेलं आहे सर ठीक आहे मुद्दा सगळ्या जनतेला दिसतील शासनाला दिसतील आणि प्रशासनाला दिसतील एवढी आम्ही तयारी केली आहे नाही आता तुमची एक मागणी अशी एक शेतकरी विकास महामंडळ स्थापन करावं कसं असावं ते आणि त्याला शेतकऱ्यांचा म्हणजे काय फायदा होणार आहे शेतकऱ्याचं शेतकरी आता तुम्ही सर्व जाती धर्माची महामंडळं स्थापन केली आम्हाला आनंद आहे सरकारच्या वतीनं आम्ही एकदम चांगली गोष्ट आहे सरकारचं अभिनंदन करतो आमचं म्हणणं आहे की डोनाल्ड ट्रम्पपासून आपल्या पंतप्रधानापासून ती शेवटच्या गावापर्यंत जर अन्न जर नाही खालत जगणार आहेत का तुम्ही बाईट मीसुद्धा बैठक देऊ शकणार तुम्ही घेऊ शकणार नाही म्हणून आमचं म्हणणं आहे की शेतकऱ्यांचं स्वतंत्र महामंडळ स्थापन करा आज शेतकऱ्याला काही परवानगी घ्यायची असतील तर सहा मंत्रालय चक्र मारू लागतं आमचं म्हणणं एकच आहे की तुम्ही ते मामलं स्थापन करा आणि पंचसूत्री योजनेचा कार्यक्रम आहे आम्ही सरकारला दिलाय तो शेतकऱ्यांसाठी त्यामधन तुम्ही शेतकऱ्यांच्या योजना आहेत जसं गाई आहे मशी आहे तुम्ही यांना त्यातून सरकार शेतकऱ्यांची मुलीची लग्न आहे तर त्याला मदत करा नंतर त्याची वसूल करा असं आम्ही त्याला मुद्दा मांडला सरकारतर्फे सामूहिक लग्न योजना गाव पातळीवर आणखी ग्रामपंचायत आणि त्राटिकांना करावंच लागणार आहे तशी एक छोटीशी बँक जर उभी केली शासकीय पातळीवर हो महामंडळातर्फे तर कोणताही शेतकरी सावकाराकडे जाणार नाही जिल्ह्याला ना, जिल्हा मध्यवर्ती बँक तेवढ्यासाठी देण्यात जिल्हा मध्यवर्ती बँकेचे भट तुम्हाला माहिती आहेत आणि आम्हाला माहिती आहेत त्याच्यावर बोललो तुम्ही दुसरं भरकडे चालेल धन्यवाद साहेब आपलं नाव मी संभाजी सेना प्रदेश कार्याध्यक्ष रविकुमार सवडतकर